नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या पाठोपाठ जी अधिसूचना निघालेली आहे त्याच्यानंतर आता धनगर समाजाने सुद्धा obc प्रवर्गातील एक समाज धनगर समाज यांनी सुद्धा एस टी प्रवर्गामध्ये जाण्यासाठी सध्या आंदोलन मोर्चे चालू केलेत. तुम्ही बघितलं असेल की बीड जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या ठिकाणी मराठा समाजाच्या बाबतीत मग कशा प्रकारचे वक्तव्य केले जात आहेत? मग obc प्रवर्गातील एक समाज धनगर समाज जो एस टी प्रवर्गामध्ये जाण्यासाठी उत्सुक आहे त्यांना त्यांचे अधिकार मागण्यासाठी थोडं पुढे आलाय, तर मराठा समाज सुद्धा कुठंतरी त्यांचे अधिकार गेलेले ते परत मिळवण्याचा प्रयत्नासाठी मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केलेला आहे. मग यांच्याच विरोधात काय बोललं जात आहे की दहा फेब्रुवारीला manoj jarange patil उपोषणासाठी बसणार आहेत. मग त्यांच्या विरोधात काय बोललं जात आहे की manoj jarange patil परत उपोषण का करतायत? तर नीट समजून घ्या की परत उपोषण का करतायत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना मुंबईमध्ये जाण्यासाठी रोखलं होतं वाशी या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी. त्यांनी अधिसूचना जारी केली की अधिसूचना काय जारी केली की ज्यावेळेस कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्या कुणबी नोंदीच्या आधारे त्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देऊन obc प्रवर्गामध्ये सामील करून घेणे. दुसरी गोष्ट, जी काय अधिसूचना जारी केलेली आहे सगळे सोयऱ्याबद्दलची, सगळे सोयरे म्हणजेच काय, ज्यांच्याकडे कुणबी दाखला सॉरी कुणबी नोंदी सापडलेल्या नाहीत, त्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र नाही. मग एखाद्या व्यक्तीला कुणबी नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र भेटलं असेल आणि त्याचा कुठला तरी एक सखा सोयरा असेल आणि त्यांच्याकडे ती कुणबी नोंद नसेल तर त्याला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देऊन obc प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावं अशी अधिसूचना जारी केली. पण अधिसूचना जारी केल्याचा अर्थ की कुठंतरी अशा आकांक्षा लागल्या की ते आता चांगल्या प्रकारे कायद्यात रूपांतर होईल, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी तिथं कुठंतरी उपोषण थांबलं, आपला जे मोर्चा होता मुंबईकडे जाण्याचा तो थांबवला. मग या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर झालं तरच सगळे सोयऱ्याचा जी काही अधिसूचना काढली ते बरोबर योग्यरित्या प्रत्येकाला मराठा समाजातील आरक्षणाचा लाभ घेता येईल. मग इथं त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी manoj jarange patil दहा फेब्रुवारीला जे उपोषण करणार त्यांनी वक्तव्य केलं आहे, जर या कायद्याची अंमलबजावणी जर झाली दहा तारखेपर्यंत जरी झाली तरी सुद्धा त्याच्यात कुठल्या प्रकारचं उपोषण करणार नाहीत. पण दहा तारखेला होणार नाही याचं कारण काय, कारण पंधरा तारखेला अधिवेशन बोलवण्याची शक्यता असं महाराष्ट्र सरकारचं आहे, राज्य सरकारचं, की जर पंधरा तारखेला अधिवेशन बोलावलं ना, पंधरा तारखेच्या अधिवेशनामध्ये जर या अधिसूचनेची कायदेशीररित्या अंमलबजावणी केली आणि कायदा जर केला तर तरच त्या व्यक्तीला ज्याच्याकडे कुणबी नोंदी नाहीत त्यांना मराठा आरक्षणाचा लाभ घेता येईल, असं सरळ सरळ सगळ्यांना स्पष्ट चित्र दिसतंय. म्हणून या ठिकाणी बघितलं असेल obc प्रवर्गातील नेते विरोध करतायत की हा कायदा होऊ नये आणि मनोज जरांगे पाटलांनी तर स्पष्ट सांगित सांगून दिलंय की या अधिवेशनामध्ये जे विरोध करेल, या अधिवेशनामध्ये जे विरोध करेल तर लोकांनी त्या व्यक्तीला लक्षात ठेवावं की या ठिकाणी त्या कायद्याला विरोध करणारे कोण कोण चेहरे आहेत. मनोज जरांगे पाटलांनी नाशिकमध्ये सरळ सरळ त्यांनी स्पष्ट वक्तव्यच करून दाखवलंय. याच्यामध्ये अधिवेशनामध्ये प्रत्येक व्यक्तीला कळतंय की कोण कोणाच्या विरोधात मतदान करते आणि कोण कोणाच्या विरोधात मतदान करत नाही, तर लगेच लोकांच्या लक्षात यायला पाहिजे आणि कोणता व्यक्ती आपल्या विरोधात आहे, म्हणून त्यांनी स्पष्ट वक्तव्य करून दाखवलं. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला याच्या विरोधात काही बोलतायत की पूर्णतः मराठा आरक्षण भेटलं नाही, मनोज जरांगे पाटलांना गाजर दाखवला. अरे गाजर नाही दाखवलं तर त्यांनी कुठंतरी अधिसूचना तर जारी केली की सगळे सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण भेटेल, आरक्षणाचा लाभ भेटेल, ही अधिसूचना जारी केली, तर त्या अधिसूचनेचा कायद्यात रूपांतर करण्यासाठी परत परत ते उपोषण करताय ना.
का त्यांना कुठल्या लोकसभेची जागा लढवायची? का त्यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचे? त्याच्यासाठी तर ते उपोषण करत नाहीत ना. तुम्ही बघितलं असेल काही राजकीय नेते आता उपोषण करतील, मोर्चे काढतील, आंदोलनं करतील, ते कशासाठी? येणाऱ्या लोकसभेसाठी आणि स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी, म्हणजे स्वतःला मुख्यमंत्री होण्यासाठी, खासदार होण्यासाठी, एक इतर प्रकारचे जे काही विधानसभेचे आमदार असतील किंवा लोकसभेचे खासदार असतील याची निवडणूक आली की अशा प्रकारचे राजकीय वक्तव्य केली जातात. पण या ठिकाणी manoj jarange patil उपोषण करतायत ते स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी नाही ना, खासदारकीसाठी नाही, कुठल्याच प्रकारचा त्यांना पदाचा मोह नाहीये. मग ही जे उपोषण करतायत त्यांना कुठेतरी वाटतंय ती जी काही अधिसूचना काढलेली आहे त्या अधिसूचनेचं रूपांतर कायद्यात व्हायला पाहिजे, म्हणून ते उपोषणाला बसतायत. जे गैरसमज मराठा समाजामध्ये करतायत लोक की मनोज जरांगे पाटलांना काय भेटलं, डबल उपोषण करण्याची काय गरज आहे. अरे बाबा, मनोज जरांगे पाटलांना उपोषणाची गरज का पडली? कारण राज्य सरकारने जे काही अधिसूचना देऊन त्यांना कुठंतरी आशेचं एक किरण दाखवलं आणि त्यांना असं वाटलं की आता या कायद्याचं रूपांतर लवकर होईल. दुसरी कोणती गोष्ट आहे, जे काही चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्या चोपन्न लाख कुणबी नोंदीपैकी सत्तावन्न लाख कुणबी नोंदी नुसार कुणबी प्रमाणपत्र वाटप केलं असं राज्य सरकारनं जाहीर राहील त्या वाशीमध्ये सांगितलं होतं मनोज जरांगे पाटलांना. मग मनोज जरांगे पाटील म्हणतात की त्या सदोतीस लाख लोकांचा डाटा आमच्याकडे पाहिजे. दुसरी गोष्ट, सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या त्यांना प्रत्येकाला कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना obc प्रवर्गामध्ये सामील करून घेणं. दुसरी गोष्ट, जी काही अधिसूचना जारी केली त्याच्यात लवकरात लवकर त्याची कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. आणि जे मराठवाड्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजातील व्यक्तीवर जे गुन्हे दाखल झाले मराठा आरक्षणाच्या अंतर्गत त्यांचे गुन्हे मागे घ्यायला पाहिजे असं त्यांनी त्यांनी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून ते दहा तारखेला उपोषण करतात. ते स्वतःसाठी उपोषण करत नाहीत लोकसभेची खासदारकी निवडणूक करायची म्हणून. ओके, जे काही लोकांसाठी मराठा समाजासाठी झटतायत त्यांना माहिती आहे मनोज जरांगे पाटील ते स्वतःसाठी नाही तर समाजासाठी झटतायत. मग मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करून आणि त्याची कायद्यात रूपांतर होईपर्यंत ते लढा चालू ठेवणार आहेत. मग मला सांगा, त्यांच्यासाठी ते लढा लढवत नाही तर मराठा समाजातील व्यक्तीसाठी लढा लढवत आहेत, तर मराठा समाजातील व्यक्तींना आतापर्यंत आरक्षण मिळालं नाही तर थोडंफार जराशी मेहनत लागली तर काही बिघडतंय का? मनोज जरांगे पाटलांनी जी कुठंतरी लढा सुरू केला शेवटचं यश मिळेपर्यंत ते अजून श्वासापर्यंत शेवटच्या त्यांची हालत जर बघितलं त्यांच्या शरीरदृष्टी त्यांना साथ देत नाही तरी सुद्धा ते उपोषण करण्यासाठी बसणार आहेत. मग तुम्हाला नेमकं त्यांच्यामध्ये जी काही अफवा पसरवायले तर राजकीय नेते असतील किंवा इतर व्यक्ती असतील की मनोज जरांगे पाटलांना नेमकं काय भेटलं, त्यांनी विजयोत्सव याचा साजरा केला, अरे विजयोत्सव याचा याचा साजरा केला, ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना तर obc मध्ये प्रवर्गामध्ये सामील करून घेतील, यांचा त्यांनी गुज गुलाल उधळला आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली, कुठंतरी आशेचे किरण दाखवलं म्हणून त्यांनी विजयाचा आनंद साजरा केला. अरे तुम्हाला विजयाचा आनंद साजरा करण्याचा नेमकं तरी तुम्हाला काय आनंद असणार आहे? ज्या व्यक्तीला कुणबी नोंदी माहिती नव्हत्या की त्याची कुणबी नोंद आहे, त्यांना कुणबी नोंद आहे अशी माहिती सुद्धा झालं आणि तो त्यांचा अधिकार मिळाला कुणबी मराठा म्हणून आणि त्यांना आरक्षणाचा लाभ भेटायला लागलाय. मग या गोष्टी मनोज जरांगे पाटलांनी केल्या म्हणून विजयोत्सव साजरा केला. आणि मराठा समाजामध्ये काही जण अफवा पसरवायलेत की डबल उपोषणाची गरज काय, डबल उपोषणाची गरज याच्यासाठी आहे त्या कायदेशीर अधिसूचनेची अंमलबजावणी व्हावी आणि त्याचं कायद्यात रूपांतर व्हावं येणाऱ्या अधिवेशनामध्ये. प्रत्येक व्यक्तीला त्यांनी सांगितलेलं आहे की आमदार असो किंवा मंत्री असो यांनी सुद्धा त्या अधिसूचनेला जे काही पाठिंबा आहे अधिवेशनामध्ये द्यायला पाहिजे असं त्यांनी स्पष्ट वक्तव्य केलेलं आहे. मग लोकांना कळेल की समाजासाठी लढणारे कोण आहेत आणि राजकारण करणारे कोण आहेत, कारण त्या अधिसूचनेवर अंमलबजावणी होण्यासाठी अधिवेशनामध्ये त्याच्यामध्ये मतदान होईल की याच्या बाजूनं किती आहेत आणि याच्या विरुद्ध किती आहेत. जर या ठिकाणी त्या, त्या बाजूनं जर मतदान पडलं तर त्या अधिसूचनेचं कुठेतरी अंमलबजावणी कायद्यात होईल आणि कायद्यात अंमलबजावणी झाली तर सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र मिळून त्यांना obc प्रवर्गामध्ये सामील करून घेता येईल. मग अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. मग मनोज जरांगे पाटलांचं जे काही म्हणणं आहे ते कायदेशीररित्या आहे, शांतताप्रिय आहे आणि याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं बेकायदेशीर वक्तव्य केलं नाही त्यांनी. आणि बेकायदेशीर वक्तव्य केलं असेल तर त्याच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी लगेच उभे राहिलेले बघा. त्याला त्याच्यामुळे तर बेकायदेशीर कुठल्याही प्रकारचं वक्तव्य मनोज जरांगे पाटील करत नाहीत. त्यांना माहिती आहे कायद्याला जर धरून आपण योग्यरित्या लढा लढवला तर शंभर टक्के आरक्षण मराठा समाजातील व्यक्तीला मिळणार आहे. आणि मराठा समाजातील व्यक्तींना इथं बघितलं असेल काही व्यक्ती यांच्या विरोधात भडकाऊ भाषण करून मनोज जरांगे पाटील असे, मनोज जरांगे पाटील तसे आणि त्यांना उपोषणाची गरज काय, जर त्यांना आरक्षण भेटलं तर डबल उपोषणाची गरज काय, असं म्हणू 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 मराठा समाजातील व्यक्तींना घाळ करून सोडायलेत. कारण त्यांना असं वाटावं की मनोज जरांगे पाटलांचा लढा अयशस्वी झाला. अरे यशस्वी होण्यासाठीच तर ते लढतायत, तुमच्यासाठी तर लढतायत, ते खासदारकीसाठी लढत नाहीत ना. त्यांनी काय भीक मागितली का, मला खासदार म्हणून निवडून द्या, मला मुख्यमंत्री करा, अशा प्रकारची भीक कुठल्याच प्रकारचं नाही ना. का त्यांनी म्हटलंय की आपण आपल्या लढ्यासाठी एक स्पेशल पक्ष उभा करू आणि नंतरच आरक्षण घेऊ. कारण या ठिकाणी बघितलं असेल की या विरोधात बोलणारे व्यक्ती म्हणतायत की आपण स्पेशल पक्ष काढू आणि नंतरच आपलं आरक्षण माघारी घेऊ. म्हणजे आता जर आपण सत्तेत नसताना सुद्धा आरक्षण मनोज जरांगे पाटील मिळू शकतात, तर तुम्ही सत्तेत नसताना सुद्धा आरक्षण रोखण्यासाठी प्रयत्न करत नाहीत, तर सत्ता स्थापन करण्यासाठी प्रयत्न करतायत. हेच फरक आहे दोघांमधला. जे समाजासाठी लढतो त्याचा शंभर टक्के विजय असतो आणि जे राजकारणासाठी लढतो ते लोकांना सगळ्यांनाच माहिती काय होतंय. कारण शेवटी सत्याचाच विजय होतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. मग कुठल्याही प्रकारचं खोटं नाटक जमणार नाही. जर मनोज जरांगे पाटलांचा लढा अयशस्वी होणार असेल तर आपले जे काही न्यायालय आहे ते न्यायालय सुद्धा सांगेल की हे बेकायदेशीररित्या तुमची मागणी आहे, तुम्हाला आरक्षण भेटणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य आपल्याला भेटेल ना. जर कायदेशीर असेल, मनोज जरांगे पाटलांना शंभर टक्के माहिती आहे ह्या बाजू सगळ्या कायदेशीर आहेत, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय टिकणारं आरक्षण देणार आणि टिकलंच पाहिजे. आणि राज्य सरकारचा कुठंतरी पाठिंबा मनोज जरांगे पाटलांना दिसलाय म्हणून यांच्या विरोधात सुद्धा बोलतायत, राज्य सरकारच्या विरोधात बोलतायत, मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतायत की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असे आणि मनोज जरांगे पाटील तसे. म्हणजे याच्या विरोधात बोलणं याचा अर्थ कुठेतरी मराठा समाजातील गोरगरीब जनतेचा कुठेतरी चांगल्या प्रकारे कल्याण होणार असेल तर हे देखवत नसेल काही जणांना, म्हणून हे वक्तव्य करतात मराठा समाजातील व्यक्तीबद्दल. कारण मराठा समाजातील व्यक्ती जर बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा धनगर समाजांना पाठिंबा दिलाय की यासाठी सुद्धा लढा मी उभारणार आणि मुस्लिम समाजातील व्यक्तींच्या सोबत सुद्धा मनोज जरांगे पाटील म्हणतायत की मी त्यांच्यासाठी सुद्धा लढा उभारणार. मग मनोज जरांगे पाटलांनी भेदभाव कुठं केला रे? आणि obc प्रवर्गातील एक धनगर समाजांना सुद्धा मनोज जरांगे पाटील पाठिंबा देत आहेत, तर मराठा समाजातील मनोज जरांगे पाटलांना तुम्ही पाठिंबा का देत नाहीत हा प्रश्न सगळ्यांना पडला पाहिजे. आणि मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीने ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत, कारण तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, अडाणी नाहीयेत की एखादा व्यक्ती तुमच्याबद्दल बोलतोय, मनोज जरांगे पाटलाबद्दल विरोधात बोलतोय, सांगतोय, तर तुम्ही त्यांचं ऐकणार आणि मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देणार नाहीत. असे काही जण आहेत बघा याच्यामध्ये नग, त्यांनी सुद्धा लक्षात घ्या कोण कोणाच्या विरोधात बोलतोय, कोण कशासाठी बोलतोय, हे सगळं लक्षात आल्याशिवाय राजकारण कळत नाही. कारण समाजकारण करणारा व्यक्ती हा शेवटी खरंच बोलतो.
राजकारणात तुम्हाला माहिती आहे, राजकारणात खोटं बोलून आपली सत्ता कशी काबीज करायची, आपला पक्ष इकडं फोडायचा कसा, तिकडं फोडायचा कसा, ते पक्ष आपल्यात घ्यायचा कसा, हे सगळं चालू आहे माहिती आहे तुम्हाला खोटं नाटक करून. पण या ठिकाणी समाजासाठी लढणारा व्यक्ती जो असतो तो खरंच बोलत असतो, त्याच्या घेणं देणं नाही. मला सांगा, मनोज जरांगे पाटलांचा जो काही लढा चालू आहे, त्यांचं शरीरदृष्टी सुद्धा त्यांना साथ देत नाही, तरी सुद्धा ते मराठा समाजातील व्यक्तीसाठी लढतायत. तर तुम्हाला त्यांच्या विरोधात बोलण्याचा अधिकार दिला असेल, पण ते अधिकार कसा वापरतायत तुम्ही लोकांच्या म्हणण्यावर? लोक म्हणले मनोज जरांगे पाटलांनी काय मिळवलं, लगेच त्यांच्यावर विश्वास ठेवणार का? नाही ना. ते तुमच्यासाठी लढतायत तर तुमची साथ त्यांना शंभर टक्के हवी आहे. आणि शंभर टक्के मनोज जरांगे पाटलांना विश्वास आहे की मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती त्यांना साथ देणार आहे. मग कोणी वक्तव्य केलं, कशाही प्रकारचं बोललं मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात, मनोज जरांगे पाटलांना काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त मराठा समाजातील व्यक्ती आहेत आणि इतर समाजातील व्यक्ती सुद्धा आहेत त्यांना पाठिंबा देणारे. त्यांना लोकांशी घेणं देणं आहे, हे राजकारणी व्यक्तीशी काही घेणं देणं नाही. कारण त्यांना गोरगरीब जनतेचं कल्याण करायचे म्हणून ते पाठिंबा सगळ्यांना मिळ मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा मिळालाय आणि मनोज जरांगे पाटील त्यांच्या पाठिंब्याशिवाय लढू शकत नाहीत. त्यांचा पाठिंबा आहे म्हणून ही सर्व लढाई चालू आहे. कारण ज्यांना गरज आहे ते त्यांचा पाठिंबा देतील, ज्यांना गरज नाही ते तर बोलणारच नाहीत आणि त्यांनी बोलूही नाही. ज्यांना गरज नाही ना त्यांनी बोलूही नाही, मला पाहिजे नाही, नाही पाहिजे नाही, कशाच प्रकारचं वक्तव्य करू नये. ज्यांना पाहिजे त्यांना भेटू द्या ना. गोरगरीब जनतेचं कल्याण करण्यासाठी मनोज जरांगे पाटील लढताय तर लढू द्या. ओके, या ठिकाणी अशा प्रकारचं दहा फेब्रुवारीला ते आमरण उपोषण करणार आहेत आणि ते अंमलबजावणीसाठी करणार आहेत. जी अधिसूचना जारी केली त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी याच्यासाठी उपोषण करतायत. विनाकारण कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरून लोकांमध्ये व्यभिचार पसरू नका. कुठल्याही प्रकारचं मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात असे बोलणारे जे काही वक्तव्य करतात त्यांच्यावर तुम्ही जरासं लक्ष ठेवू नका आणि त्यांच्या कुठल्या प्रकारचं नाही ऐकलं तर चांगली गोष्ट होईल. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.